म्या गाव इरी मंजूर केल्या म्या गोठे मंजूर केले आणि <laughs> मग ग्रामीण भागात वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असताना भाषण केली गेली म्या गावोगाव इरी मंजूर केल्या म्या गोठे मंजूर केले आणि म्या पानंद रस्ते बी केले अन मग आम्ही विचारलो पानंद रस्त्याला किती टक्के घेतले किती टक्के घेतले विहिरीला किती घेतले किती आणि गोठ्याला मग पानंद रस्ते गोठे विहिरी एक तरी फुकट झाली का या जिल्ह्यामध्ये एक तरी फुकट पानंद रस्ता विहिरी गोटे झाले का हा माझा प्रश्न ग्रामीण भागातून आलेले ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांनी सांगाव झालं का मग अशा पद्धतीनं तुम्ही काम करणार असताना तुम्ही मत मागायला येता तुमच तरी मतदान इकडं आहे का, का? कुठे मग हे पैठणचं पार्सल आपण पैठणला पाठवू तेरा तारखेला पैठणचं पार्सल आपल्याला पैठणला पाठवावं लागणार आहे आता अनिल पटेल साहेबांनी काही विषय मांडले राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका